शेतकरी बांधवांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज सकाळी येणार तर प्रत्येकी चार हजार रुपये. सरकारचा मोठा निर्णय. बघूया आजच्या पन्नास झटपट बातम्या. पीक विमा योजनेत चार मोठे बदल, बळीराजा हिरमुसला. फक्त वीस टक्के शेतकऱ्यांनीच पीक विमा भरल्याची धक्कादायक माहिती आली अखेर समोर. भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना शेतकऱ्यांसाठी ठरत आहे वरदान. योजनेचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी प्रगती साधावी, कृषी विभागाचं शेतकऱ्यांना आवाहन. शेतातील गुप्तधन काढून देतो सांगत मांत्रिकाने घातला चाळीस लाखांचा गंडा. पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये अखेर झाला गुन्हा दाखल, कुटुंबियांना त्रास. ऑगस्टच्या अपुऱ्या कोट्यामुळे साखर शंभर रुपयांनी कडाडली. सणासुदीसाठी जेमतेम बावीस पॉईंट पन्नास लाख टन साखर खुली. किसान संपदा योजनेसाठी आता सहा हजार पाचशे वीस कोटी कोटींचे बजेट. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचा मंत्रिमंडळ बैठकीत अखेर मोठा निर्णय. रक्षाबंधनापूर्वी नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार वीस हजार पाचशे कोटी रुपये. मोदी सरकारचा ऐतिहासिक निर्णय. शेतकऱ्यांच्या अनाथ मुलांना ते नव्वद हजार कोटी रुपये द्या, सीतारामन यांच्याकडे डॉक्टर गोपछडे यांची मागणी. शेतकऱ्यांना आत्महत्या रोखा. पक्ष बदलणाऱ्या आमदारांच्या अपात्रतेवरती सुप्रीम कोर्टाचे परखड मत. गद्दारांना रोखले नाही तर लोकशाहीचे नुकसान होईल. विधानसभा अध्यक्ष राजकीय भसमनामुळे अपात्र ठरतात. लाडक्या बहिणीसाठी सामाजिक न्याय विभागाच्या चारशे दहा कोटी रुपयांवरती डल्ला. अखेर शिंदेच्या मंत्र्याचा डल्ला फडणवीस यांनी घेतलाच. जुलैचे पैसे देण्यासाठी निधी मिळवला. ई श्रम पोर्टलवरती तीस पॉईंट पंच्याण्णव कोटीहून अधिक असंघटित कामगारांची अखेर नोंदणी. महाराष्ट्रामध्ये प्रचंड बेरोजगारी. वाळवंटात सापडले चार हजार पाच वर्षे जुने शहर. राजस्थानच्या पश्चिमेकडील थर वाळवंटात सापडले जुने शहर. दर मिळत नसल्याने शेतकरी नाराजी. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा कांदा पडून नाफेडची कांदा खरेदी अखेर बंद असल्याने शेतकरी संतप्त. फळ पीक विमा मुदतीत पुन्हा एकदा वाढ. फळ पीक विमा मुदतवाढ आता चौदा ऑगस्ट पर्यंत. शेतकऱ्यांनी पीक विमा भरून घेण्याचं आवाहन.
हवामान विभागाचा विदर्भाला येलो अलर्ट. महाराष्ट्राच्या इतरत्र भागामध्ये आता पावसाची पूर्णपणे उघडीप. आठ ऑगस्ट नंतर पाऊस जोर धरणार. अखेर कोकाटेंचे खाते बदलले. दत्तात्रेय भरणे नवे कृषी मंत्री. कोकाटेंकडे आता क्रीडा मंत्र्याचा प्र अधिभार देण्याची घोषणा. प्रतीक्षा संपली. पीएम किसानचा हप्ता आठ दिवसात मिळणार. उद्या सकाळी आणि आज सकाळी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार पैसे. वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे नाहीत, सर्वांनाच अभय. कॅबिनेट बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अखेर फक्त सक्त ताकीद दिल्याची माहिती. मुख्यमंत्री सहायता निधीतून मराठवाड्यात तीन हजार रुग्णांना पंचवीस कोटी रुपयांची मदत. आरोग्य शिबिरातून बारा हजार नागरिकांना दिलासा मिळण्याची माहिती समोर. डाळिंब बागायतदारावरती कोसळले आसमानी संकट. राज्यात दहा ते पंधरा टक्के बागा धोक्यात आल्याचा सरकारचा मोठा दावा. किसान संपदा योजनेसाठी सहा हजार पाचशे वीस कोटींचा निधी. महाराष्ट्रासाठी दोन रेल्वे प्रकल्पांना मंजुरी दिल्याची केंद्रीय मंत्रिमंडळाची माहिती. शेतमालास रास्त भाव मिळावा, राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापन करणे सुलभ होणार. ई नाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणार. उद्दिष्टापूर्वीच नाफेडची कांदा खरेदी बंद. तीन लाख टनांपैकी केवळ दीड लाख मेट्रिक टन कांदा खरेदी. शेतकऱ्यांना कधी होणार कांद्याचा खरेदी भाव? कृषी खात्यात एकशे एकोणसत्तर कोटींचा घोटाळा. धनंजय मुंडे यांच्यावरती आमदार धस यांचा पुन्हा एकदा आरोप. एस आय टी चौकशीची केली आहे धसांनी मागणी.